नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक काय आहे? पहिली वंदे भारत ट्रेनची सुरुवात कोणत्या एका शहरामधून झाली होती? पहिली वंदे भारत या ट्रेनची सुरुवात खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील. पहिली वंदे भारत या ट्रेनची सुरुवात वाराणसी या शहरामधून ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? वेदांत लक्ष्मीनारायण हे खालीलपैकी कोणत्या एका नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? वेदांत लक्ष्मीनारायण हे खालीलपैकी कोणत्या एका नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. वेदांत लक्ष्मीनारायण हे कुचिपुडी या नृत्यासंबंधीचे आहेत. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? गायिका शुभलक्ष्मी यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? गायिका आहेत शुभलक्ष्मी यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. त्यांना सन 1998 मध्ये त्यांना भारतरत्न हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय आहे? कालका प्रसाद महाराज हे खालीलपैकी कोणत्या एका नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? कालका प्रसाद महाराज हे खालीलपैकी कोणत्या एका नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर कालका प्रसाद महाराज हे कथक या नृत्य प्रकाराशी ते संबंधित आहेत. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे? आर्थ्रोपोडा या संघामध्ये न येणारा प्राणी कोणता आहे? आर्थ्रोपोडा या संघामध्ये न येणारा प्राणी खालीलपैकी कोणता एक प्राणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जळू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे? आट्टम हे एक नृत्य आहे. या नृत्याचं पूर्वीचं नाव खालीलपैकी काय होते? आट्टम या नृत्याचं पूर्वीचं नाव खालीलपैकी कोणतं एक नाव आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील. आट्टमचे या नृत्याचं नाव भरतनाट्यम हे त्यांचं पूर्वीचं नाव. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक सातवा काय आहे? वित्त आयोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? वित्त आयोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे?
तर वित्त आयोग यांचं कलम 280, भारताचा वित्त आयोग ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य कलम असेल. बघा, प्रश्न क्रमांक 8वा काय आहे? जोको तारतळा पट्टा हे एक मेट्रोचं नेटवर्क आहे, मोदीजी यांनी उद्घाटन केले होते. तर हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये येते? जोको तारतळा पट्टा हे मेट्रोचं नेटवर्क मोदीजी यांनी नुकतेच या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. तर हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील, जोको तारतळा पट्टा मेट्रो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 9वा काय आहे? वेलची टेकड्या म्हणजे त्यांना एल्लामाल्ला खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये? वेलची टेकड्या भारतामध्ये कोणत्या एका भागामध्ये? वेलची टेकड्या त्यांना एल्लामाला टेकड्या पण असे म्हणतात. तर वेलची टेकड्या ऑप्शन क्रमांक 2 राहील, दक्षिण भारतामध्ये वेलची टेकड्या आहेत. तर तामिळनाडू या राज्यामध्ये प्रामुख्याने वेलची टेकड्या आहेत. दक्षिण भारतामध्ये या टेकड्या आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 10वा काय आहे? जहीर उड दिन मोहम्मद हे खालीलपैकी कोणाचं नाव होते? जहीर उड दिन मोहम्मद हे खालीलपैकी कोणाचं नाव आहे? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 2 राहिले, बाबरचं नाव आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 11वा काय आहे? जनगणनेनुसार नागालँड या राज्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या एका धर्माची आहे? जनगणनेनुसार नागालँड या राज्यामध्ये सर्वाधिक अधिक लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या एका धर्माची आहे? तर नागालँड या राज्यामध्ये सर्वात जास्त संख्या ही ख्रिश्चन धर्मियांची सर्वात जास्त संख्या आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा आपलं योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 12वा काय आहे? मसरूर मंदिर ही जी खडकामधून कोरलेली आहेत तर ती कोणत्या एका राज्यामध्ये? बघा, मसरूर ही मंदिरे आहेत, खडकामधून कोरलेली मंदिरे आहेत, तर ती कोणत्या एका राज्यामधली मंदिरे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, हिमाचल प्रदेश या राज्यामधली ती मंदिरे आहेत. प्रश्न क्रमांक 13वा पहा, स्त्रियावर अत्याचार रोखण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? स्त्रियावरील अत्याचार रोखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारची योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, निर्भया योजना या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा बघा, 24 जुलै सन 1985 लोंगेवाला करार यांच्यावेळी भारताचे पंतप्रधान खालीलपैकी कोण होते? 24 जुलै सन 1985 लोंगेवाला करार यांच्या वेळेस भारताचे पंतप्रधान खालीलपैकी कोण होते? तर राजीव गांधी त्यावेळेस भारताचे पंतप्रधान होते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. क्रमांक 16वा बघा, भविष्य निर्वाह निधी यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भविष्य निर्वाह निधी ही योजना आहे यांची सुरुवात कधीपासून झालेली आहे?
तर 1952 पासून भविष्य निर्वाह निधी यांची योजना ती सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, SSLV D2 हे एक प्रक्षेपण आहे. कोणत्या ठिकाणाहून यांचं प्रक्षेपण करण्यात आले होते? SSLV D2 हे प्रक्षेपण कोणत्या एका ठिकाणाहून यांचं प्रक्षेपण करण्यात आले होते? तर श्रीहरिकोटा या ठिकाणाहून प्रक्षेपण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 18वा बघा, आफ्रिकेमधून आणलेले चिते खालीलपैकी कोणत्या एका उद्यानामध्ये सोडले गेले? आफ्रिकेमधून आणलेले चिते कोणत्या एका राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडले गेले? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये ते चिते सोडण्यात आलेले आहे. तर कुनो हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, सेबीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? सेबीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? सेबीचे अध्यक्ष ऑप्शन क्रमांक 2 राहील, माधबी पुरी बुच हे सेबीचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 21 बघा, 42वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली घटना दुरुस्ती आहे? 42वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली घटना दुरुस्ती आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सन 1976मध्ये 42वी घटना दुरुस्ती ही झाली होती. प्रश्न क्रमांक 22 बघा, भारताचा निवडणूक आयोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? भारताचा निवडणूक आयोग यांचं कलम कोणतं एक कलम आहे? तर भारताचा निवडणूक आयोग कलम 324 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारताच्या लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? भारताच्या लोकसंख्येची एकूण घनता प्रति चौरस खालीलपैकी किती आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 382 या ठिकाणी आपली प्रति चौरस एवढी लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, भारतामध्ये सोन्याची खाण कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये सोन्याची खाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर भारतामध्ये सोन्याची खाणे कर्नाटक या राज्यामध्ये भारतामध्ये सोन्याची खाण आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, फकीरा ही कादंबरी कोणाची कादंबरी आहे? फकीरा ही कादंबरी कोणाची एक कादंबरी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 बघा, पिट्स इंडिया हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? पिट्स इंडिया हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला कायदा आहे पिट्स इंडिया? तर सन 1774मध्ये पिट्स इंडिया हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, विजयस्तंभ चित्तोडगड हे खालीलपैकी कोणत्या एका तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर सर्वांना आपण सांगितलेलंच आहे. विजयस्तंभ हे चित्तोडगड या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 28 बघा, बिरसा मुंडा हे हॉकीचं एक स्टेडियम कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बिरसा मुंडा हे हॉकीचं स्टेडियम आहे कोणत्या एका राज्यामध्ये आहे बिरसा मुंडा? तर रुरकेला ओरिसा या राज्यामध्ये बिरसा मुंडा हे हॉकीचं स्टेडियम आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, मेवाती घराण्याचे गायक खालीलपैकी कोण होते? मेवाती या घराण्याचे गायक कोण होते? तर मेवाती या घराण्याचे गायक जसराज हे मेवाती घराण्याचे गायक होते. प्रश्न क्रमांक 31 बघा, नाटी हे नृत्य कोणत्या एका राज्यासंबंधीचं आहे? नाटी हे नृत्य आहे कोणत्या एका राज्यासंबंधीचं नृत्य आहे? तर नाटी हे हिमाचल प्रदेश या राज्याचं ते एक प्रमुख नृत्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाटक राज्यामधला नृत्याचा प्रकार कोणता आहे? कर्नाटक राज्यामधला नृत्याचा प्रमुख प्रकार कोणता एक प्रकार आहे कर्नाटकमधला? तर कर्नाटकमधला प्रमुख प्रकार सर्वांना उत्तर माहीत आहे, यक्षगान हे कर्नाटक या राज्यामधला प्रसिद्ध नृत्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, त्रावणकोर हे संस्थान कोणत्या एका राज्यामध्ये? त्रावणकोर हे संस्थान कोणत्या एका राज्यामध्ये? त्रावणकोर, तर त्रावणकोर हे केरळ या राज्यामध्ये ते एक महत्त्वपूर्ण संस्थान आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, Maharaja Government College of Music and Dance कोणत्या एका राज्यामध्ये हे कॉलेज आहे? तर हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये ते कॉलेज आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बृहदीश्वर हे भारतामधलं एक प्रसिद्ध मंदिर कोणत्या एका राज्यामध्ये? बृहदीश्वर हे भारतामधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे कोणत्या एका राज्यामध्ये आहे बृहदीश्वर? तर बृहदीश्वर हे तामिळनाडू राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण मंदिर आहे. बघा, APRचा या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा होता. APR या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा होता APR. तर ॲन्युअल पर्सेंटेज रेट ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे? सौर ऊर्जेवर चालणारे भारतामधले पहिले गाव खालीलपैकी कोणतं आहे? सौर ऊर्जेवर चालणारं भारतामधलं पहिलं गाव कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 2 मोढेरा हे भारतामध्ये सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं गाव आहे. ते गाव गुजरात या राज्यामधलं ते हे गाव आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कलम 17 हे कशा संबंधीचं कलम आहे? कलम 17 कशा संबंधीचं कलम आहे? कलम 17, तर कलम 17 हे अस्पृश्यता बंदी यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, राजस्थान या राज्यामध्ये विधानसभेची एकूण सदस्यसंख्या खालीलपैकी किती आहे राजस्थान राज्यामध्ये? तर राजस्थान राज्यामध्ये 200 एवढी विधानसभेची एकूण संख्या आहे.
प्रश्न क्रमांक 9वा बघा, मानव विकास निर्देशांक कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आला होता? मानव निर्देशांक कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे? तर 1990 पासून मानव निर्देशांक सुरू करण्यात आलेला आहे, 1990 पासून. प्रश्न क्रमांक 10वा बघा, कलम 102 हे कशा संबंधीचं कलम आहे? कलम 102 हे कशा संबंधीचं कलम आहे? कलम 102 तर हे खासदार आमदार पात्रता यांच्या संबंधीचं ते कलम आहे, कलम 102. बघा पुढचा प्रश्न काय आहे, कर्नाटकमधील कोणत्या एका ठिकाणी नुकतेच विमानतळ उभारण्यात आले आहे? कर्नाटक राज्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी नुकतेच विमानतळ उभारण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील शिमोगा या ठिकाणी विमानतळ उभारण्यात आलेलं आहे. बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झालेली असेल? 1885 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, होम रूल लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? होम रूल लीग यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, होम रूल लीगची स्थापना सन 1916 मध्ये होम रूल लीगची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14वा बघा, राखीगढी हे क्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये? राखीगढी हे क्षेत्र आहे तर ते कोणत्या एका राज्यामधलं क्षेत्र आहे? राखीगढी, तर राखीगढी हे क्षेत्र हरियाणा या राज्यामधलं ते एक प्रमुख क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, 13व्या लोकसभेचा कार्यकाळ खालीलपैकी कोणता होता? 13व्या लोकसभेचा कार्यकाळ खालीलपैकी कोणता होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.